अशा प्रकारे सहा दिवस आमचा मुक्काम अगदी सुखरूप चालला होता. सातव्या दिवशी आम्ही मौनी बाबा या आश्रमामध्ये मुक्कामास आलो. तेथे मौनी बाबांचे दर्शन झाले. दर्शन झाल्यानंतर खूपच समाधान वाटले. साधू संतांचं दर्शन म्हणजे हा मोठा पर्वणी काळच म्हणावा लागेल आणि या पर्वणी काळामध्ये आम्ही यात्रा करतोय आणि साधू संतांचं दर्शन होतंय. असं म्हणतात ना की संत संग देई मज. पहा, साधू संतांच्या या दर्शनाने मनातलं जे काही विचार म्हणा किंवा जे काही आपल्याला अनुभूती ह्या येत असतात, हे साधू संतांच्या विचारांवरती चालून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तुका म्हणे संत येते घरा तोची दिवाळी दसरा. परंतु आज आपण या संतांच्या दारात उभे आहोत म्हणजे आपलं केवढं परमभाग्यच म्हणावं लागेल. या संतांच्या वाटेवरती जाताना अत्यंत आनंद होतो आणि कितीतरी साधू आम्हाला आता यापुढेही भेटणार आहेत. या मौनी बाबांच्या आश्रमामध्ये आम्ही दर्शन घेतल्यानंतर विश्राम करत होतो. बाबाही तिथे पलंगावरती विश्राम करत होते, बाजूलाच बसलेले होते, थोड्याच अंतरावरती बसलेले होते ते. तेवढ्यात तेथे एक त्यांनी सांभाळ केलेली गाय त्यांच्या तिथे जवळ आली आणि ते म्हणाले, मैया नर्मदा मैया क्या हो गया. ते ऐकून मला प्रथम समजलंच नाही, मग नंतर समजलं की ते आपल्या या गाईलाच उद्देशून बोलत होते. त्यांनी आपल्या या गाईचं नाव नर्मदा मैया असं ठेवलं होतं. असं त्यांनी मोठ्या आस्थेने तिची चौकशी केल्यावरती मोठ्या प्रेमाने तिला बोलवलं ती बाबांची हाक ऐकून त्यांच्याजवळ आली आणि बाबांच्या अंगाला चाटू लागली. केवढं हे मुक्या प्राण्यांचं प्रेमसुद्धा आपल्याला या माणसाप्रती दिसून येतं. माणसालासुद्धा एवढी अक्कल नाही तेवढी ते प्राण्यांना मुक्या असते, याची जाणीव मला झाली. मनुष्यास चार वेळा सांगितले किंवा मनुष्याला कितीही जीव लावला तरी मनुष्य हा म्हणजे उलटून पडतो, म्हणजे त्याची त्याला जाणीव राहत नाही की ह्याने आपल्यावर उपकार केले. परंतु प्राण्यांचं तसं नसतं, प्राणी हे जाणीव ठेवतात आणि तेवढंच प्रेम ते माणसावरही करतात. याचा प्रत्यक्ष अनुभव मला तिथे आला. ती गाय ही दिसायला खूप देखणी होती. अशी तपकिरी रंगाची ती गाय, अंगावर पांढरे ठिपके होते आणि तिचं छोटंसं वासरूही तिच्या शेजारीच उभं होतं. अगदी गाय आणि माय ही एकच असते याचा प्रत्यय मला आला. गाय म्हणजेच माय आणि माय म्हणजेच गाईचं जे रूप आहे ते माय त्याच्यामध्ये आपल्याला दिसले. तिचं प्रेम, त्या गाय वासरांचं प्रेम आपल्याला अनुभवायला मिळालं. गाय तिथे थोडा वेळ थांबली. बाबांनी तिला सर्व अंग तिचं मानेपाशी असं चोळून घेतलं, तिचे पायाला चोळलं, त्यामुळे तिलाही खूप बरं वाटत होतं. बाबा तिच्यावर असं कोमल हाताने स्पर्श करून प्रेमाचा वर्षाव करत होते आणि ती पण खूप सुखावलेली होती. खरोखर या पशुप्राण्यांना किती देवाने अक्कल दिलेली आहे, फक्त वाचच दिलेली नाही हे दिसून आलं. मौनी बाबांच्या आश्रमात मुक्काम केला आणि सकाळी सहा सव्वा सहालाच आम्ही तिथून निघालो. पुढे मग आम्ही चिंचली या गावी मुक्कामाला येऊन पोचलो. चिंचली या गावामध्ये आश्रम मोठा नव्हता, तिथे हनुमानाचं मंदिर आहे, परंतु तेथे मोजकीच लोके लोक आश्रम प्रवासी परिक्रमावासी तिथे थोडेच प्रमाणात होते. जागा अपुरी असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी विनंती केली की तुम्ही आमच्या घरी या. मग मलाही अशीच एका घरामध्ये जागा मिळाली. त्या मैयाने गेल्यानंतर चहा वगैरे प्रसादी दिली. रात्रीचं झोपायला सुंदर व्यवस्था होती. खालीच असं जमिनीवरती आम्ही अंथरूण आमचं टाकलं आसन आणि तिथेच आम्ही झोपलो. बाजूला मक्यांचा कापसांचा ढीग असा घरामध्ये होता. इथे सर्व शेतकरी कुटुंब असल्यामुळे शेतात जे काय पिकतंय ते धान्य घरात पडलेलं होतं.
माताजी म्हणाल्या, लाईट बंद करू नका, नाहीतर इथे चुहे दौडेंगे, अंधेरा करेगे तो, म्हणून लाईट चालू ठेवली होती. मग असं वाटत होतं की येतं की काय उंदीर कुठून, पण काही नाही. अगदी शांतपणे आम्ही विश्राम घेतला तिथे. दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो आणि पुढे भोईंद भोईंदा या गावी पोचलो. सकाळचे मला वाटतं आठ नऊ वाजले असतील. भोईंदामध्ये पोचल्यानंतर तिथे भोजनाची व्यवस्था उशिरा होणार होती, म्हणजे तरी बारा एक वाजणार होते. आम्ही पुढे जाण्याचा विचार केला, परंतु दर्शन घेतानाच तिथे एका बाजूच्या शेजारच्या घरातून व्यक्तीने आम्हाला सांगितलं की माताजी तुम्ही आमच्या घरी या, भोजन तयार आहे, भोजन प्रसादी घ्या आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि त्यांनी आम्हाला ब्राह्मण गावच्या मार्गाने न जाता इकडून कुवा मार्गे आणि कुवा आणि अजून खेडी या गा मार्गाने तुम्ही जा आणि पुढे हायवे लागेल, त्या हायवेने मग पुढे तुम्ही लखनगावपर्यंत संध्याकाळी आरामात पोचाल असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याप्रमाणे आम्ही बरोबर आलो. आल्यानंतर आज म्हणजे काल या लखनगावामध्ये पोचलो. पोचायला थोडा उशीरच झाला होता, जवळजवळ अंधार पडलेला होता, पण हायवे असल्यामुळं काही एवढी भीती वाटली नाही, एवढं काही जास्त वाटलं नाही की बाबा आपण खूप उशीर झाला आहे तरी चालतो आहे. थोडं म्हणजे एक पंधरा वीस मिनटं लेट झाला आम्हाला. सूर्योदयाच्या नंतर एक पंधरा वीस मिनटांनी आम्ही पोचलेलो होतो. आश्रमात पोचल्यानंतर गेटवर जाताच एका बाबाजीने आम्हाला सांगितले, मैया तुम्ही ती तिघेजणी आहात तर आमच्या बंगल्यामध्ये किंवा आमच्या रूममध्ये आमच्या घरी चला, तिथे तुमची आम्ही सोय करतो. आम्ही म्हणलं ठीक आहे. थंडीही खूप होती, माणसे खूप गारटलेली होती. आश्रमाच्या बाजूलाच असं उघड्यावरच आम्हाला परिक्रमावासियांची सोय केलेली होती. काही जण आतमध्ये पण तंबूत होते, म्हणजे असं पत्र्याचं शेड वगैरे टाकलेलं, त्याच्यात काही प्र परिक्रमावासी होते, काही बाहेर होते. परंतु मैयाच्या कृपेने आम्हाला एक छान अशी रूम मिळाली आणि कालपासून इथे आम्ही आहोत. सकाळी जातानासुद्धा ते बाबाजी म्हणाले की मैया आम्ही शेतात कामाला चाललो आहे, फुलं तोडायचं काम चालू आहे, झेंडूची फुले तोडण्याचं काम चाललेलं आहे आमच्या शेतात, तर आम्ही चाललो आहे, तुम्ही निवांतपणे, माझी मुलगी घरी आहे, तर तुम्ही तुम्हाला जे काय हवं ते बनवा आणि जेवण करा. मग त्याप्रमाणे आम्ही या माझ्या दोघी मैत्रिणींनी कपडे वगैरे धुतले आणि मी त्या दिदीला मदत करायला गेले आणि तिथेच चपात्या केल्या, परत याचं मक्याच्या भाकरी केल्या आणि गिलक्याची भाजी बनवली होती. अगदी चटकदार अशी भाजी आमटी भरपूर आम्ही जेवण केलं, पोटभर जेवलो दुपारी. त्याच्यानंतर विश्राम केला. आज थोडंसं निवांतच वाटत होतं, थोडं इकडे तिकडे मंदिरात वगैरे जाऊन आलो. त्याच्यानंतर परत सहा वाजता इथे बाबाजींनी सांगितलं की आज कोणाचा तरी वाढदिवस आहे, आश्रमामध्ये दालबाटीचं भोजन आहे, तर बघा मग तुम्ही तिथे जाताय का इथे इथे घरीच जेवताय. तर आम्ही सांगितलं नाही, आम्ही जाऊया तिथे, जातो आम्ही प्रसादी घ्यायला. ठरल्याप्रमाणे मग आम्ही तिथे प्रसादी घेऊन आलो. आल्यानंतर इथे घरी रूममध्ये परत आल्यावर ते बाबाजी आणि त्यांच्या पत्नी दोघेही आमच्या भेटीला परत वरती रूममध्ये आले आणि आमच्याशी खूप गप्पा गोष्टी केल्या, अध्यात्माच्या चार गोष्टी सांगितल्या. आमच्या मनाला त्या खूप भावल्या आणि खूप बरं वाटलं. आपल्याच घरातली व्यक्ती आहेत आणि आपल्याला चार गोष्टी चांगल्या सांगत आहेत किंवा अध्यात्माविषयी आम्हाला आमच्याकडून ते जाणून घेत आहेत आणि त्यांचेही विचार आम्हाला सांगत आहेत. ते विचार ऐकून खूपच समाधान वाटलं. आणि असंच मैयाची कृपा आमच्यावर असू दे आणि आमचा प्रवास सुखाचा आणि सुखरूप होऊ दे आणि आमचं कुटुंबही सुखी समाधानी राहू दे, एवढीच मैयाच्या चरणी प्रार्थना करते आणि इथे थांबते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.